छत्रपती शिवाजी महाराज जयंती उत्सवाच्या निमित्तानं नाशिक एकता महासंघ यांच्या वतीनं रोड येथील राजराजेश्वरी मंगल कार्यालय येथे जिल्हास्तरीय पदाधिकारी मेळावा आणि दिनदर्शिका प्रकाशन समारंभ मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी छत्रपती शिवाजी महाराज प्रतिमा पूजन, शूरवीर जिवाजी महाले, नरवीर शिवाजी काशीद यांच्या प्रतिमा पूजन माननीय भगवानजी बडवे, संजय वाघ, सुभाष बिडवे, देवेंद्र वायकर, रमेश बिडवे, श्रीकांत वाघ, जगदीश सोनवणे, सुधाकर गायकवाड यांच्या हस्ते संपन्न झाले. यावेळी दिनदर्शिकाचे प्रकाशन भगवान बिडवे यांच्या हस्ते पार पडले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक हे सुभाष मामा बिडवई यांनी केले. कार्यक्रमाप्रसंगी संजय वाघ, देवेंद्र वायकर, जगदीश सोनवणे तसेच कार्यक्रमाचे अध्यक्ष भगवानजी बिडवे यांनी उपस्थित जिल्ह्यातील समाज बांधवांना मार्गदर्शनपर भाषणे झाली. समाजामधील बारकावे, समाजात कसे एकोप्यानं राहता येईल या संदर्भात मार्गदर्शन तसेच मुलांच्या शिक्षणासाठी विविध योजनांच्या सवलती समाजाला कशा मिळतील या उद्देशानं प्रयत्न करणार असल्याचे भगवान नाना आपल्या भाषणातून व्यक्त केले.
लोक म्हणतात की महाराष्ट्रामध्ये पहिला मोर्चा तर भगवान बिडवेंनी आणि त्याच्या सहकार्याने काढला. म्हणून महामंडळ जे आहे त्याला मी धक्का का लावला नाही, कायदेशीररित्या त्याला का अडवलं नाही, कारण त्याच्यासाठी मी खार गाळलाय आणि रक्त सुद्धा जाळलंय आणि म्हणून मी त्याला थांबवलं नाही. पण आयत्या पिठावर जे रेगोटा ओढताय, त्या महामंडळाचं नाव जे बदनाम करताय, त्याला मात्र मी थांबवण्यासाठी आता दंड थोपटले हे तुम्हाला या ठिकाणी सांगतो. कारण ती मातृ संघटना आहे, तिला उभं करण्यासाठी अतोनात 2-3 पिढ्यांनी कष्ट केलेत आणि तिला असं वाऱ्यावर सोडून मला सुद्धा जमणार नाही. महासंघ का झाला होता? ज्या वेळेला महाराष्ट्राच्या बाहेर जाऊन काम उभं करायचं, संघटना बांधत बांधत जायचं, दिल्लीला सुद्धा मोर्चा काढायचा, ही भूमिका होती. आणि म्हणून महामंडळामध्ये असतानाच महासंघाची निर्मिती त्यावेळेला केली. महाराष्ट्रामध्ये महामंडळाने काम करायचं आणि महासंघाने देशभर उभं राहून दिल्लीचा मोर्चा पूर्ण करायचा. यांना म्हणून तुम्ही महाराष्ट्र सांभाळा, इथल्या लोकांना सांभाळा, इथलं संघटन वाढवा, मी बाहेर पडतो. बाहेर पडलो आणि इथे पाठ फिरली आणि इथे संघटना असते. इथे महामंडळ कुठेही शोधावं लागतं, फक्त पुढाऱ्यांचे व्हॉट्सअपला आणि फेसबुकला फोटो दिसतात. ते केश शिल्पी मंडळ भगवान बिडवेंनी कसं ओढून आणलं ते त्यांना माहिती आहे, त्या राज्यकर्त्यांना माहिती. पण इथे मागे लागतं, आम्ही आणलं, आम्ही आणलं, आणलं, आणि आणलं तर कुठे ते?
तुमचा प्रभाव आहे का त्या राज्यकर्त्यांवर? तुम्हाला घाबरता का? राज्यकर्ते घाबरतात का? शासनकर्ते घाबरतात का? दहशत राहिली नाही, तुमची भीती राहिली नाही, का तुम्ही एक संघ राहिला नाही, तुमची एकजूट राहिली नाही, तुम्ही विभागले गेले, नेतेपणाच्या भुलभुलयामध्ये तुम्ही अटकले, पुढारीपणाच्या सोंग घेतले, त्याच्यामध्ये अटकले. सेलचे सेल जे दिलेत ना राजकीय पक्षांनी, त्याचे वाटेकरी तुम्ही झालात. दुर्दैव आहे, तो तुकडा आहे तुकडा, आणि त्या तुकड्याच्या आशेने आपण इकडे तिकडे फिरतो, कोण या पक्षाकडे, कोणत्या पक्षाकडे, कोणत्या पक्षाकडे. यांनी आपल्या हाती काही लागणार नाही. समाजाचा झेंडा हाती घ्या. अन्याय होतो, न्यायासाठी लढायला बाहेर पडा, समाज एकत्र करा. वारसा घ्यावा, येथे आमचे अशोकराव कदम या ठिकाणी आहेत. वारसा घ्यावा तर कुणाचा घ्यावा? संगमवारांनी देह या ठिकाणी ठेवला. कदाचित त्यांना असं म्हणायचं असेल, मी जातोय, मी जरी सोलापूरचा असेल, मी जातोय, माझं सामाजिक कार्याचं जे काही आहे ते तुला देऊन जातो, भविष्यामध्ये हे काम तुला करायचं आहे, हा वारसा तुला सांभाळायचा आहे. कदाचित त्या हेतूने त्यांनी इथं देह ठेवला असेल. त्या दिवशी माझी निवड झाली, त्या दिवशी मी एकच सांगितलं, पावत्या फाडणार नाही आणि सभासदही नोंदवणार नाही. त्याचं रेकॉर्डिंग आहे. पावत्या फाडणार नाही, सभासदही नोंदवणार नाही, परंतु एक आव्हान करतो, आता एकच लक्ष आणि विधान भवनावर 2 लक्ष. ही गोष्ट त्यावेळेला मी केली 2009 मध्ये, 2009ला. आणि त्यानंतर काम करायला खऱ्या अर्थानं सुरुवात केली. मी महाराष्ट्र नाशिकचा, मी उत्तर महाराष्ट्राचा असं असताना सगळ्यांचा आशीर्वाद घेतला. महाराष्ट्रभर चाचपणी केली, महाराष्ट्रभर चाचपणी केली. आंदोलन करता येतं का? आंदोलनासाठी एकत्र येता का? धरणे आंदोलन करायला सांगितले, धरणे आंदोलन केले, छोटे मोठे मोर्चे काढायला सांगितले, चाचपणी केली, लोक येतात, आंदोलन करतात. आता कुणाच्या मनामध्ये भीती राहिलेली नाही. आता आपली वेळ आलेली आहे, आता मुंबईला निघण्याची घोषणा नागपूरला केली आणि कामाला लागलो. नागपूरमध्ये बैठका घेतल्या, भंडाऱ्याला घेतल्या, वर्ध्याला घेतल्या, गडचिरोलीला, सगळ्या भागामध्ये बैठका घेऊन नाशिकला आलो. नाशिकला आल्यानंतर तिकडच्या परवानग्या घ्यायला सांगितलं. 6 महिने तुम्हाला काही नवीन लोकांना विश्वास बसणार नाही, सतत 6 महिने घरापासून दूर. वेगवेगळे गट तट तर सगळीकडे असतात, आम्हाला ते पाचवीला पुजलंय, पण तू गटातटाचा विचार न करता यालाही घेतलं, त्यालाही घेतलं, त्यालाही घेतलं, तू बाबा तू सगळ्यापेक्षा भला, तू माझा नेता. लांबचे कमी येतील म्हणून जवळच्यांना जास्त गोळा केला. आणि अशा रीतीने मनामध्ये स्वप्न होतं, आता 2 लाख लोकांनी तिथे जायचं, कदाचित 2 लाख झाले नसतील.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या निमित्ताने नाभिक एकता महासंघ नाशिक जिल्ह्याच्या वतीनं दिनदर्शिका प्रकाशन सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमामध्ये नाशिक जिल्ह्यातील नाभिक समाजाच्या पदाधिकाऱ्यांना या ठिकाणी निमंत्रित केलं होतं आणि त्यांचा मेळाव्याचंही आयोजन करण्यात आलं. या मेळाव्यामध्ये गतकाळामध्ये या नाशिक जिल्ह्यातून महाराष्ट्रामध्ये जी काही विविध स्वरूपाची मोठमोठी कार्यक्रम केले, ज्या कार्यक्रमामध्ये हजारोंची संख्या होती, ज्याच्यामध्ये मोर्चाचं आयोजन असो, कोल्हापूरच्या पन्हाळगडावरचा किल्ला, त्या ठिकाणचा पुतळा आणि अशा प्रकारचे अनेक कार्यक्रम महाराष्ट्रामध्ये केले, त्याची माहिती या कॅलेंडरमध्ये देण्यात आलेली आहे. या अनुषंगाने नाशिक जिल्ह्याच्या प्रत्येक व्यावसायिकाकडे किंवा घराघरामध्ये हे कॅलेंडर जाणार आहे. त्यातून गतकाळामध्ये या संघटनेने नाभिक समाजासाठी काय केलं आणि नाभिक समाज किती मोठा संघर्ष उभा केला याची माहिती त्यातून लोकांना मिळणार आहे. त्याचबरोबर येत्या काळामध्ये एक मोठ्या कार्यक्रमाचं आयोजन या नाशिक जिल्ह्यामध्ये केलं जाणार आहे आणि त्याची पूर्वतयारी निमित्ताने या बैठकीमध्ये काही निर्णय घेण्यात आले. या अनुषंगाने काही नवीन पदाधिकाऱ्यांची निवड करण्यात आली. नाशिक जिल्ह्यामध्ये अनेक ज्या संघटना आहेत त्यातले अनेक कार्यकर्ते, अनेक पदाधिकारी पुन्हा एकदा एकजीवाने एकत्र येऊन मोठ्या संख्येने या संघटनेचं काम उभं करण्याच्या मानसिकतेत आहे. येत्या काही दिवसामध्ये सगळे बरोबर येतील आणि त्या सगळ्यांना बरोबर घेऊन पुढच्या काळामध्ये मातृपितृ गौरव सोहळ्याचं फार मोठं आयोजन हे नाशिक जिल्ह्यात केलं जाणार आहे.
या प्रसंगी अण्णासाहेब भगवानराव बिडवे, राष्ट्रीय अध्यक्ष संजय वाघ, प्रदेशाध्यक्ष सुभाष मामा बिडवई, प्रदेश सरचिटणीस देवेंद्र तासकर, उत्तर महाराष्ट्र विभागीय अधिकारी श्रीकांत वाघ, विभागीय उपाध्यक्ष रमेश बिडवे, जिल्हाध्यक्ष नाशिक लोकसभा क्षेत्र जगदीश सोनवणे, जिल्हाध्यक्ष दिंडोरी लोकसभा क्षेत्र सुनील सोनवणे, जिल्हाध्यक्ष मालेगाव लोकसभा क्षेत्र महिला कीर्तिताई जाधव, उपाध्यक्ष नाशिक जिल्हा युवा अतुल चव्हाण, उपाध्यक्ष नाशिक जिल्हा लोकसभा क्षेत्र सुधाकर गायकवाड, नाशिक जिल्हाध्यक्ष वधूवर सूचक मंडळ म्हाळोजी चौधरी, जिल्हा उपाध्यक्ष वधूवर सूचक मंडळ ॲडव्होकेट सुनील कोरडे, जिल्हा सचिव नाशिक तसेच एकनाथ शिंदे, भारत गायकवाड, शुभम पगारे, किरण भोंगे आदी पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. भरी संजयजी वहा प्रदेश उपाध्यक्ष समाज बांधवांची भाषणे झाली. प्रतिनिधी प्रशांत जेजूरकर, Disha News, Nashik road.